वरळी मतदारसंघात 3 आमदार, 1 खासदार, माजी मंत्री आणि महापौर असतानाही या भागाचा विकास झिरो आहे. या लोकप्रतिनिधींना विकासासाठी काहीच करता आले नाही, अशी घणाघाती टीका खासदार डॉ.श्रीकांत शिंदे यांनी केली. रविवारी जनसंवाद दौऱ्याच्या तिसऱ्या टप्प्यात वरळी येथे आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. डॉ.श्रीकांत शिंदे यांनी यावेळी विशेषतः वरळी मतदारसंघावर लक्ष केंद्रित केले. त्यांनी वरळीकरांचे अनेक महत्त्वाचे प्रश्न जसे की कोळीवाड्याचा प्रश्न, बीबीडी चाळ, पोलीस वसाहतीचा पुनर्विकास, SRA, cess इमारतीचे प्रश्न या सर्व मुद्द्यांवर सविस्तर चर्चा केली. ते म्हणाले की वरळीच्या या प्रश्नांबाबत लवकरच मुख्यमंत्र्यांकडे बैठक घेऊ. धारावीतील मशिदीबाबत राजकारण करणाऱ्यांवर टीका करताना डॉ.शिंदे म्हणाले, तिरुपती मंदिरातील लाडूमध्ये प्राण्यांची चरबी मिसळली होती, त्यावर बोलताना हे लोक कसे विसरले? एखाद्या मंदिरावर हातोडा पडत असताना त्यांची तोंड का उघडत नाही? धारावीतील मशीद प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी स्टे दिला असून सर्व समाजाला पुढे घेऊन जाण्याचे काम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करत आहेत, असे त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
जनसंवाद दौऱ्याच्या निमित्ताने आज भायखळा, शिवडी आणि वरळी, आता याच्यापुढे विक्रोळी आणि भांडूप असे मतदारसंघ आपण करतो. आणि वरळीमध्ये सविस्तर चर्चा जी आहे ही प्रत्येक कार्यकर्ता, पदाधिकारी, शिवसैनिक सगळ्यांबरोबर झाली. वरळीचे विषय काय काय आहेत हे सगळे समजून घेतले. वरळीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कोळीवाड्याचे विषय असतील, रिडेव्हलपमेंटचे विषय असतील, SRAचे विषय असतील, या सगळ्या विषयांवरती सविस्तर जी आहे ती चर्चा करण्यात आली. आणि प्रत्येकाने की गेले अनेक वर्ष रखडलेला म्हणजे घरांचा प्रश्न, BDD चाळीचा विषय असेल, पोलीस वसाहतीचा विषय असेल, सेसच्या इमारतींचा विषय असेल, SRAचा विषय असेल, म्हाडाचा विषय असेल, हे सगळे विषय जे आहेत इथे गेले अनेक वर्ष रखडले, त्याच्यावरती कोणी लक्ष दिलं नाही. BDD चाळीचा विषय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी हातात घेतला, तो सोडवण्याचं काम केलं. त्याचबरोबर आता SRA आपण रमाबाई आंबेडकर नगर जे आहे तो विषय हातात घेतला, तो सोडवला. तिथे हजारो लोकांना जे आहे हे भाडं देण्याचं काम केलं. आणि त्याचबरोबर SRA आणि MMRDAच्या माध्यमाने तिथे रिडेव्हलपमेंटचं काम जे आहे ते सरकारने हाती घेतलं, बिल्डरला बाजूला करून. इथे देखील तसेच प्रश्न आहेत गेल्या अनेक वर्षापासून. एक कोळीवाड्यांचा प्रश्न होता की तो त्यांना बोटीला प्रॉब्लेम होता, स्पॅन वाईडनिंग करायचा विषय होता. तो अगोदरच्या सरकारने आणि अगोदरचे जे प्रतिनिधी होते इकडे ते बोलले की होणार नाही. आमचं सरकार आल्यानंतर, शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर जे आहे ते स्पॅन वाईड केलं, पैसे थोडे जास्त लागले, पण आज जो मूळ कोळीवाड्यामध्ये राहणारा आपला कोळी आहे, बांधव आहे, त्याला त्याचा फायदा झाला.
त्याला जे आहे त्याचं रोजचं जे जगणं आहे ते सगळं मासेमारीवरती आहे. त्याच्यासाठी तो फायदा झाला, तो निर्णय आम्ही घेतला. BDD चाळीचा निर्णय आम्ही घेतला, पोलीस वसाहतीचा आम्ही निर्णय घेतला. तर हे सगळे निर्णय जे आहेत ते आम्ही घेतोय आणि येणाऱ्या काळामध्ये अजून जे जे आज विषयांवरती चर्चा झाली त्याच्यावरती देखील इमिजिएटली SRA असेल, म्हाडा असेल याच्याबरोबर मीटिंग घेतली जाईल. माननीय मुख्यमंत्री महोदयांना या सगळे विषय सांगितले जातील आणि त्याच्यावरती योग्य तो निर्णय जो तो आम्ही घेऊ.
आपण जर बघितलं लोकसभा निवडणुकीच्या वेळी या ठिकाणी 6,000चा जो डिफरन्स होता, याबाबत काही विश्लेषण याची चर्चा झाली का आजच्या बैठकीत?
बघा, या मतदारसंघामध्ये तसं पाहायला गेलं की एकच आमदार नाहीये, तीन तीन आमदार आहेत.
तीन तीन आमदार आहे.
3 आमदार, एक खासदार, अगोदरचे माजी मंत्री, महापौर, सगळं. तरी देखील लोकांनी त्यांच्या विरोधात जाऊन आम्हाला मतदान दिलं. त्यांना वाटत होतं की 40,000पेक्षा जास्त लीड जे आहे वरळी विधानसभेतून मिळेल, पण लोकांनी त्यांची जागा दाखवण्याचं काम या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केलं. तो डिफरन्स फक्त 6,000वरती आला. हा का आला याचं जर आत्मपरीक्षण त्यांनी केलं तर त्यांना कळेल की लोकांनी ज्यांच्यावरती विश्वास दाखवला की जे मंत्री देखील होते आणि मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र देखील होते, घरी सगळ्या गोष्टी होत्या, पण तरी पण लोकांना जे आहे उपेक्षित ठेवण्याचं काम केलं, कोणासाठी निर्णय घेतले नाही. आता फक्त जे आहे कुठला सण आला की ते आपल्याला दिसतात, बाकी टाइम जे आहे ते लोकांनी आता त्यांचा काय निर्णय करायचा तो या विधानसभेमध्ये ठरवलेला आहे ऑलरेडी. आणि ह्या विधानसभेमध्ये जो 6,000चा डिफरन्स राहिलेला आहे तो 6,000चा डिफरन्स जो आहे हा ओव्हरकम करून ही वरळी विधानसभेची जागा जी आहे ही शिवसेना महायुती 100% लढणार आणि जिंकणार.